HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज या मालेगाव शहर व तालुक्यामध्ये महाराष्ट्र बांधकाम व इमारत बांधकाम कामगार कल्याण योजना अतिशय जोरदार पद्धतीने या योजनेचा शुभारंभ गेल्या काही दिवसात पूर्वी मालेगाव शहर व तालुक्यात सुरू झाला. आपल्या सर्वांचे लाडके पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या मार्गदर्शनाने व त्यांच्या नेतृत्वामध्ये या मालेगाव तालुक्यातील शहरातील जे बांधकाम मजूर आहेत, जे बांधकाम मजूर मग त्यात सेंटरिंग काम करणारे असतील, त्या कामावरती पाणी मारणारे असतील, बिगारी असेल, गवंडी असेल, महिला पुरुष, या सर्व बांधकाम मजुरांचा या योजनेमध्ये समावेश केला जातो. आणि विशेष म्हणजे या योजनेचा लाभ ज्यावेळी ज्या बांधकाम मजुराला मिळतो त्या मजुराला घरगुती वापरासाठी लागणारी जी भांडी आहे या भांड्यांचा वापर आपण घरात करतो. स्टीलचे काही भांडे आहेत, कुकर आहे, ताट ताटली, डबे आहेत, अशा घरगुती वापरात येणाऱ्या वस्तूंचं वाटप या योजनेद्वारे महाराष्ट्र शासन करीत आहे.
कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे.
आपण एक तारखेपासून माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली जे बांधकाम कामगार असतील, मजूर, त्यांना नाशिकला जावं लागत असे हे पेटे घेण्यासाठी, भांडे घेण्यासाठी, कार्ड घेण्यासाठी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच बांधकाम विभागाचे मंत्री खाडे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून हे आपल्याला एक सेतू केंद्र येथे उपलब्ध करून दिलं आणि साहेबांनी आता येथेच आपल्याला काही दिवसात कार्ड पण बनणार इथेच आहे, यासाठी आपल्याला एक सेतू केंद्र उपलब्ध करून दिले आहे. यासाठी सर्वांनी दादासाहेबांच्या एकदा टाळ्या वाजायच्या आहेत, कारण असा नेता होणं सोपं नाही. ज्या नेत्याने एक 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 बांधकाम कामगारांचं हित जोपासण्यासाठी त्यांना आपल्या आपल्या मुलाबाळांना नाशिकपर्यंत घेऊन न जाता इथल्या इथे लगेच त्यांना प्रत्येक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हा सर्व उपक्रम इथे राबवण्यात आलेला आहे. हा सोपा नाही, एक मालेगावला इथे करणं सोपी गोष्ट नाही, ही फक्त दादासाहेबांमुळे शक्य झाले आहे. म्हणून मी एकदा सगळ्यांना सांगतो, माननीय नामदार दादासाहेब भुसे यांचा, दादासाहेब भुसे यांचा.
कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो थोडासा गुन्हा करणार आहे.
या योजनेचे आमचे जे काही अध्यक्ष आहेत, या योजनेचे जे पदाधिकारी आहेत, हे सर्वजण अतिशय पोटतिडकीने या योजनेचा लाभ या मालेगाव शहरातील जनतेला कसा जास्तीत जास्त मिळेल याचा प्रयत्न ते करतात.
त्या वाटपासाठी जे बांधकाम कामगार असतील त्यांना त्यांचं रजिस्ट्रेशन केलं जातं. ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना एक पेटी दिली जाते. ती पेटी आपल्याला दाखवण्यात येईल आता. त्याच्यात जवळजवळ तीस प्रकारचे भांडे असतात. त्याच्यात प्रेशर कुकर असेल, टीप असेल, ग्लास असेल, वाटी असेल, चमचे असतील, हे सर्व वस्तू ते आपल्याला दिले जातात. आजपर्यंत जवळजवळ मागील काळात आपल्या येथील मालेगावातील पंधरा हजार लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. अजूनही लाभार्थ्यांचा लाभ चालू आहे.
कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे.
सोमवार ते शुक्रवारपर्यंत आमचे पदाधिकारी दिवसभर या योजनेचे फॉर्म भरतात आणि हे फॉर्म रजिस्टर झाल्यानंतर त्याचं वाटप लगेच करतात. शनिवार आणि रविवार याचं वाटप करण्यासाठी हे दोन दिवस ठेवलेले आहेत. उर्वरित पाच ते सहा दिवस हे फॉर्म भरले जातात. अतिशय प्रभावीपणे आणि नियोजनबद्ध आपण बघा, त्यांचा थंब घेतला जातो, त्यांचा फॉर्म भरला जातो. या फॉर्मसाठी फक्त शुल्क एक रुपया त्या लाभार्थ्याला या ठिकाणी द्यावा लागतो.
सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम मजुरांना, गरीब लोकांना फक्त तुम्हाला एक रुपयाची पावती, हमीपत्र लागेल आपल्याला, हमीपत्र भरायचं आहे. एक रुपयाची पावती आहे ती जोडायची आहे, कार्डचा झेरॉक्स जोडायचा आहे तुम्हाला आणि आधार कार्डची झेरॉक्स जोडायची, बाकीचं काही लागणार नाही. इथं सेंटरला येऊन फक्त रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे तुम्ही, तुमचं सगळं लाभ भेटणार आहे तुम्हाला मोफत. आणि हा लाभ मोफत भेटेल, कोणाला एक रुपया देण्याची गरज नाही.
कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो थोडासा गुन्हा करणार आहे.
आणि या ठिकाणी मालेगाव शहरातील मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आमच्या प्रभाग क्रमांक अकरा कलेक्टर पट्टा, अयोध्यानगर, स्वप्नपूर्ती नगर, बागे महमूद या भागातील आज या ठिकाणी बरेच लाभार्थी मला या ठिकाणी दिसत आहे. मी त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो.
मी चंदा तात्या महाले पूर्ण माझ्या वार्डातले प्रभाग क्रमांक अकरा येथले पूर्ण गिर गिरणा पुलाखालची जी भिलाटी आहे, पूर्ण तो एरिया काही बागे महमूद जेवढी गरीब वस्ती आहे, हातमजूर सर्व, त्यांचे सर्वांचे मी पाचशे फॉर्म भरलेले होते आणि सर्वांचे आज मंजूर होऊन आले साहेबांच्या वतीने. मी खरोखर साहेबांच्या मनापासून आभार मानते का गौरगरिबांसाठी त्यांनी आपल्या मालेगावात हे वाटप ठेवलं. एवढंच बोलते मी, गरिबांसाठी खूप मदत केली साहेब, मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मालेगाव तालुक्याचं शहर असल्यामुळे या या योजनेचा लाभ घेण्यासाठी आमच्या लाभार्थ्यांना नाशिक येथे जावा लागत होतं. आमचे नेतृ नेते पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या प्रयत्नाने आणि त्यांच्या सूचनेनुसार नाशिक येथे जे कार्यालय होतं तिथे न जाता आज थेट मालेगाव शहरामध्येच याचा लाभ घेण्यासाठी आणि डायरेक्ट त्या वस्तू या मालेगावातच उपलब्ध होतात.
नाही तर याच्या अगोदर पूर्ण जनतेला आम्हाला दोन वेळा नाशिकला न्यावं लागलं होतं. पण खरोखर साहेबांचे मनापासून धन्यवाद साहेब, तुम्ही जे करताय ते खरंच लाख मोलाचं योगदान आहे तुमचं.
आपल्याला ते ते कार्यालय एक तारखेपासून आपल्याला बांधकाम समितीचे जे कार्ड आहे ते कार्ड आपल्याला मिळेल. आणि आपले जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यांचं कोणाचा वशिला नाही, कोणाचं काही नसताना तीन दिवसापासून इथं वाटप चालू आहे, ती सुद्धा एकदम सुरळीतपणाने चालू आहे.
साहब की तरफ से हमें ना तो इधर से सब मतलब सब सुविधा मिल रही है, इसके लिए हम।
दादा भुसे साहब ने हमको यहाँ पर सब सुविधा उपलब्ध करके दी है। हम लोग को कहीं भी एक रुपया देने की जरूरत नहीं है। और हम लोग को बहुत तकलीफ होती थी, इतनी दूर जाना पड़ता था कारट के लिए, वो सब करने के लिए। अभी ऐसा ये बता रहे हैं कि वो सुविधा भी यहाँ पर उपलब्ध कर दी गई है।
जे मधला स्टाफ छे बिचारा सहकार्य करे लगेच का काम करता म्हणा ऑफिस. Thank you दादा.
सारी टीम को हम दिल से धन्यवाद बोलेंगे। और हमारे जो मंत्री साहब हैं, मंत्री साहब का तो दिल से आभार है कि ये पूरे शहर में, क्योंकि हम भी उनके ही मतदार संघ है, मैं दरेगांव में रहता हूँ, हमारी वोट जो है जो है मंत्री साहब की तरफ ही हमारी वोट जाती। तो मंत्री साहब का जो काम है, दादा साहब का बहुत अच्छा काम है, बेस्ट ऑफ लक। हम जो उनको दिल से धन्यवाद भी करते हैं। और ये सारा काम जो चल रहा है सबके लिए है। और हम आशा करेंगे कि भाई और इससे अच्छा काम हो।
श्रीनिवास हॉस्पिटल पाटणे फाटा इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. इथे येथे मालेगाव, सटाणा, देवळा, नांदगाव, येवला या तालुक्यातील लोक येतात आणि जे राहिले असतील त्या लोकांनी इथंच येऊन आपला लाभ घेऊन जावा. अधिक माहितीसाठी संपर्क नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट, रोशन शेवाळे.
कोणाचा?
नव्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट रोशन शेवाळे या नंबरवर संपर्क साधावा.
हम जिगर पहाड़ का चीरे, जुर्रत की हम तस्वीरें, औलाद को मोम बना दे, सहरा का दिल दहला दे, आंखों पर है जो छाले, थम गए हैं।
हिम्मत वाले, हम देश की ताकत का मजबूत गरूर. हम मजदूर, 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 हम मजदूर.
दादासाहेब भुसे यांचा, माननीय नामदार दादासाहेब भुसे यांचा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.